जामखेड तालुक्यातील गुरेवाडी महारुळी या ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये शिपाई या पदाच्या एका जागेसाठी होत असलेल्या भरती प्रक्रियेमध्ये राजकीय वरदहस्त किंवा हेराफेरी होऊन ती प्रक्रिया न करता प्रत्येक अर्जदार उमेदवाराची शैक्षणिक अर्हता आणि गुण पाहूनच करावी, अन्यथा बेकायदा भरतीस आव्हान करू आणि रोखू असा इशारा इतर भरतीधारक अर्जदारांच्या वतीनं करण्यात आला आहे. आंदोलनाचा त्यांनी इशारा सुद्धा दिला आहे. जामखेड तालुक्यातील गुरेवाडी महारुळी या ग्रुप ग्रामपंचायतीसाठी शिपाई पदावर एक पद भरणे असल्यानं ग्रामपंचायत महारुळीच्या वतीनं जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. जाहिरात वाचून काही इच्छुक उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले असून सदर उमेदवारी अर्जाप्रमाणे ग्रामपंचायत कार्यालयाकडून सर्व उमेदवारांच्या गुणवत्ता, अनुभव आदी कागदपत्राची मागणी करण्यात आली आहे. दिनांक 8 जानेवारी रोजी प्रत्यक्ष अर्जदार उमेदवार यांनी प्रत्यक्ष हजर राहत आपले सर्व कागदपत्र सादर करत गुणवत्ता आणि उच्चतम शैक्षणिक पात्रता असणाऱ्या अर्जदारास सामील करून त्याची निवड करावी असे लेखी पत्र देऊन सूचित केले आहे आणि सर्व निवड प्रक्रिया निपक्षपातीपणानं करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करणार असल्याचं आपल्या त्यांनी सांगितलं आहे. तसंच ही शिपाई निवड प्रक्रिया योग्य पद्धतीनं न झाल्यास आपण न्यायालयाच्या मार्गाने न्याय मिळवून सर्व गोरगरीब अर्जदार विद्यार्थ्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहून न्याय मिळवून देणार असल्याचं माजी सरपंच सौ अंजलीताई ढेपे यांनी स्पष्ट करत आपला पाठिंबा दर्शवला आहे. तर या अर्जावर गणेश भाऊराव पवार, सहाय्यक निरीक्षक उत्तम ढेपे, शुभम बंडू कमोने, तुषार गौतम ढेपे आणि इतर अर्जदाराच्या सह्या आहेत.
ग्रामपंचायत कार्यालय गुरेवाडी मारुळी यांच्या वतीने एक परिपत्रक जारी करून शिपाई भरतीकरता फॉर्म सोडण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने जे सुशिक्षित विद्यार्थी आहेत या सर्व उमेदवारांनी त्या फॉर्म भरून त्यांच्या अटीची पूर्तता केली. परंतु त्या अटीमध्ये प्रामुख्याने एक अट होती की उच्च शिक्षित जे असतील त्यांना प्रामुख्याने प्राधान्य देण्यात येईल. त्याच पद्धतीने हे जे फॉर्म भरून घेतले, हे फॉर्म भरण्याची तारीख 26 डिसेंबर 2023 होती आणि त्यानंतर 4 तारखेला त्यांच्या अजेंड्यामध्ये निवड प्रक्रिया होणार होती. परंतु काही कारणास्तव त्यांनी निवड प्रक्रिया केली नाही आणि निवड प्रक्रिया न करता एक उलट्या चुकीच्या पद्धतीने पहिल्यांदा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जातं आहे, नंतर ते म्हणतायत मेरिट लावू आणि हे अशी पद्धतीची आजपर्यंत आम्ही प्रक्रिया कोणती पाहिली नाही, परंतु ही नवीनच प्रक्रिया यांनी आज राबवलेली आहे. याच्यामध्ये काही ना काही गोळ होण्याची शक्यता आम्हाला वाटते आणि त्या अनुषंगाने आम्ही 5 लोकांनी तुमच्या हे जे आहेत ग्रामपंचायतचे सरपंच आणि ग्रामसेवक यांना आम्ही अर्ज दिलेला आहे की योग्य पद्धतीने त्यांनी निवड प्रक्रिया पार पाडावी. एक तर चुकीच्या पद्धतीने लेट उशिरा झालेली आहे, तरीसुद्धा त्यांनी लवकरात लवकर आमची विनंती की योग्य उमेदवारांना न्याय देऊन ही प्रक्रिया पूर्ण पार पाडावी. अन्यथा आम्ही वरिष्ठांकडं ज्या ज्या ठिकाणी संबंधित अधिकारी असतील त्यांच्याकडे आम्ही तक्रार केल्याशिवाय शांत बसणार नाही, एवढी आपणाला सर्वांना विनंती आहे.
शिपाई भरतीसाठी या तुमच्या ग्रामपंचायतमध्ये काही 7-8 उमेदवारांनी आपला अर्ज दाखल केलेला आहे. निश्चित त्यामध्ये शैक्षणिक अर्हता आणि गुणवत्ता हीच सर्वोत्तम धरून त्या शिपाया भरतीसाठी असणाऱ्या कॅन्डिडेटची निवड होणार आहे. तर एक आपण माजी सरपंच स्वतः विद्यमान सदस्य आहात, तर काय सांगाल, ही निवड निपक्षपातीवादी होणार आहे का?
हो, होणार आहे ना. ही निवड निपक्षपातीच व्हावी असा माझा हे निर्धार आहे.
काय निकष होते त्याच्यात? निकष काय लावले होते तुम्ही?
शिक्षणाची पात्रता, शिक्षण जास्त असावं आणि अनुभव सर्टिफिकेट एक असावं. हां, ह्या दोन गोष्टीवरच केलं जाणार होतं.
आता बहुतांशी ही निवड तर योग्य रीतीने होईल अशी आपण अपेक्षा तर करणार आहोत. जर परहॅप्स कदाचित जर हे असं काही याच्यात घडलं तर हे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यावर अन्याय होणार, तर आपण ह्या विद्यार्थ्यांसमेत असाल, काय करणार त्यांचं?
नाही, त्यांच्या समवेतच राहील ना मी. आपण ह्याची कोर्टामध्ये जाऊ. कोर्टात गेल्यानंतर आपल्याला कोर्ट जे काही निर्णय देईल त्या निर्णयावर आपण ठाम राहू. आणि ही निवड ही न्यायच भेटावा, कारण आता एवढे उच्च शिक्षित जे भरतायत शिपाई, आपली एकतर बेकारी वाढलेली आहे आणि शिपाई पदासाठी जर MSc B.Ed वगैरे हे जर लोक भरत असतील तर ही निपक्षपातीच व्हावी असे माझं.
माझे नाव गोरक्षनाथ नानासाहेब जाधव, मी गुरेवाडी गावचा राहणार आहे. तरी आमच्या ग्रामपंचायतमध्ये शिपाई पदाची जागा रिक्त झालेली आहे आणि ग्रामपंचायतने साधारणतः एक 15-20 दिवसापूर्वी जाहिरात दिलेली होती की इच्छुक उमेदवार आपण अर्ज करू शकता. या नात्याने आणि उच्च अर्हतेला प्राधान्य दिलं जाईल असं ते जाहिरातीमध्ये नमूद केल्यामुळं 10वीपासून 12वीपासून ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत इथल्या कॅन्डिडेटने फॉर्म भरले आहे आणि हे उच्च शिक्षणाची अट दिल्यामुळे हे सगळं उच्च शिक्षित वर्ग ह्याच्यामध्ये शिपाई पदासाठी इच्छुक आहे. तरी ग्रामपंचायतने योग्य ती आपल्या अटी व शर्तीनुसार राहून त्याची निवड करावी, अन्यथा त्यात काही गैरप्रकार झाल्यास कॅन्डिडेट जे काय भूमिका घेतील BDOकडे जाण्याची, COकडे, कोर्टामध्ये उपोषणाची, त्याला आमचा नागरिक या नात्याने पूर्ण पाठिंबा राहील आणि ते आम्ही सर्वजण करू. धन्यवाद.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Jamkhed, Ahmednagar, NTV news Marathi.